तेल तर तेलच झालं, ते अर्धा किलो तेल तर असंच गेलं.
आणि मग अरे भाऊ, आम्हाला माहिती आहे तुम्ही आचारी हॉटेलमधले असं, आम्ही घरची आचारी आहे.
थोडे थोडे केस बाकी आहे, काही नाही, पोटात गेल्यावर ते साफ होऊन जाईल.
टाक टाक टाक, लवकर टाक, अरे लवकर टाक. हा, ओके ओके.
सगळं बुडालं.
अरे थांब रे, चटके बसू रे, थांब. अर्जुन दादा, आता पाणी लागे ना? आताच नको बरं, थांब बरं.
लागेल नाही का भरून उभा आहे मी पण. तू फक्त सांग, मार तेलच चालते मी.
हा हा नाही, आत्ताच नाही, आत्ताच नाही. आपल्याला अजून याला कडकडू भाऊ द्यायचंय थोडंसं.
फ्राय झालं ते तसेच अजून पाणी टाकल्यावर भाजी होईल.
हे लय भारी झालं पण असं भारी लागणार आहे मी मटण खायला.
या ठिकाणी फ्राय झालेला आहे चिकन. सगळ्यांच्या तोंडात पाणी सुटेल आहे.
तर मित्रांनो तर तर मित्रांनो एकदम एकदम सुंदर असं झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेलं आहे.
ए, तो माझ्याकडे पाहतो मग म्हणतो सगळ्यांच्या तोंडात पाणी सुटेल, मला आवडत नाही बाबा भाजी.
तर आणि या ठिकाणी सेंट सुद्धा खूप छान आलेला आहे. आला का नाही अर्जुन दादा?
आला आला आला, मला आला.
तुला नाही आला?
हव्याने उडून जाऊ राहिला.
हा, छान आला, आला आला मला.
सेंड आहे पण हव्याने उडून जातोय.
हा, तर वातावरण तुम्ही बघू शकता, सुंदर असं वातावरण झालं मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये एकदम असं सुंदर असं आपण या ठिकाणी चिकन बनवलेलं आहे आणि हे चिकन खाण्यासाठी आम्ही सगळे उत्सुक असे झालेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेलं आहे म्हणून आणि किती किती छान लागेल हे खायला, खूप आनंद येणार आहे. तर अर्जुन दादा, एकदम थोडं पाणी टाक, फक्त थोडंसं.
हो ना.
Okay okay.
<laughs>
तर खूपच सुंदर झालेली आहे झकास. प्रेम, ए अर्जुन दादा, याला थोडंसं एक चकना पाय बरं, असं थोडं मीठ वगैरे पाय बघ.
दे दे इकडे, दे ना पाणी.
अरे याला काय मीठ कळून बाबा.
या ठिकाणी यांनी त्याची टेस्ट घेतलेला आहे.
बरोबर आहे. आता तर बरोबर, पाणी टाकल्यानंतर कमी होईल.
कळालं तुला मीठ रे?
हम्म.
<laughs>
पाणी टाकल्यानंतर कमी होईल. थोडा खावा लागू राहिलं ना.
यांनी आता टेस्ट घेतली आहे त्याची.
हा, टाक मग आता. ओके झालं ते आता, टाक. आण पाणी. हा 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 जारच आण उचलून आता टाक. लई दिसाची हौस राया, चला आता पुरे करू, चला आता पुरे. ए बाबा रे, हा. कर कर.